आज आमचा संपाचा तिसरा दिवस आहे. सध्या तूर्त आमची मागणी एकच आहे, आश्वासित प्रगती योजना जी 1/1/6 पासून लागू झाली होती व त्याची अंमलबजावणी 2011 पासून सुरू झाली होती. आत्ता 18 मध्ये अचानकच शासनानं 7/12/18 नुसार अचानकच झोपेत दगड घालण्याप्रमाणे शासनानं सदर परिपत्रक रद्द केलेलं आहे. सदर परिपत्रक रद्द झाल्यामुळं बरेच कर्मचारी याचा लाभ घेऊन सेवानिवृत्त झालेले आहेत. बऱ्याच कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे, बऱ्याचना मिळायचं बाकी आहे. असं आर्थिक नुकसान एकंदरीत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं होणार आहे. शासनाकडून आम्ही नवीन तर काही मागणी करत नाही. अगोदरपासून जे आम्हाला मिळत गेलेलं आहे व फक्त वित्त विभागाची मान्यता न घेतल्यामुळं सदरील परिपत्रक रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे व कर्मचाऱ्यावर आर्थिक नुकसानाची बाब या शासनाच्या अशा धोरणामुळे आलेली आहे. आम्ही गेल्या वर्षभरापासून आमच्या महासंघाच्या आदेशान्वये वारंवार प्रत्येक जिल्ह्यातील आपल्या आपल्या नेत्यांना निवेदन देत गेलो आहोत. निवेदन देऊन विनंती करून राज्यपालांना सुद्धा याबद्दल आम्ही दाद मागितली, तरी आमच्या महासंघाच्या या मागणीवर शासनानं कुठलीही तडजोड केली नाही व नाईलाज असतो आम्हाला शेवटी बीड येथील अधिवेशनामध्ये राज्यपालांना नोटीस द्यावं लागली की बाबा येत्या 5 मार्चपासून महाराष्ट्रातील सर्व महाविद्यालयातील कर्मचारी संपावर जाणार आहेत. सदरील संप बेमुदत आहे. जेव्हा केव्हा वरून शासनाकडून आम्हाला आमच्या मागण्याबद्दल काही सकारात्मक निर्णय मिळेल त्याशिवाय सदरील संप बंद होणार नाही. एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रात 1500 महाविद्यालय असून जवळपास 22,000 कर्मचारी या संपात सहभागी आहेत.